बातमीचा सविस्तर वृत्तांत ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी हर्ष किरण न्यूज चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. हर्ष किरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. भिवंडी तालुक्यातील चौधरपाडा येथे ओबीसी संघर्ष समिती आयोजित आणि राजमाता जिजाऊ कलामंच प्रस्तुत बळी पहाट हा सांस्कृतिक आणि समाज प्रबोधनाचा कार्यक्रम झाला संपन्न. वर्षानुवर्ष बहुजन समाज हा अनेक प्रकारचे सण उत्सव साजरे करत असतो, परंतु दिवाळी हा सण लक्ष्मीपूजन दिवाळी पाडवा म्हणून साजरा केला जातो. बळी प्रतिपदा म्हणजे दिवाळी पाडवा. या दिवशी दानशूर राजा बळीला पाताळात गाडले गेला. बळीराजा हा एक महान सम्राट, प्रशासक, कर्तृत्ववान व दानशूर राजा. त्याच्या कर्तृत्वाची खऱ्या इतिहासाची माहिती जनसामान्यात व्हावी. बहुजन समाजाच्या उत्थानासाठी ज्या राजांनी आपले कार्यातून आदर्शवत कार्य केले त्या बळीराजाच्या स्मरणार्थ आणि त्याच्या दातृत्वाचा गौरव करण्यासाठी साजरा केला जातो. कारण मनुवादी व्यवस्थेने आपल्या बहुजन राजे की ज्यांनी न्याय, समता, समतावादी मूल्यांच्या आधारावर काम केले त्यांचा छळ करून कपटाने हत्या केल्या आणि तो दिवस विजय दिवस म्हणून साजरे केले गेले आणि आज बहुजन समाज ते दिवस साजरे करत आहे. बळी पहाट या कार्यक्रमाचा मुख्य हेतू इतिहासाची उजळणी करत समाजामध्ये जनजागृती घडविणे हाच आहे. समाजामध्ये प्रबोधनातून परिवर्तन व्हावे, शेती, कृषी व संस्कृतीचे जतन व्हावे, तसेच सामाजिक न्याय हक्काच्या लढ्यासाठी संवैधानिक हक्कांची जाणीव करून देण्यासाठी शिक्षण, आरक्षण व राजकीय प्रतिनिधित्व या सर्व विषयांवर सतत समाजात जनजागृती व्हावी. तसेच बळीराजाच्या बाबतीत जी भाकड कथा सांगितली आहे त्याच्यावर विश्वास न ठेवता खऱ्या इतिहासाचा शोध घेणे गरजेचे आहे. बळीपहाट या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुकोबारायांच्या अभंगाचे दाखले देत बळीराजाच्या स्मृतींना उजाळा दिला. तसेच थोर समाजसुधारक, शेतकरी, कष्टकरी, वंचित, शोषितांच्या न्याय हक्कासाठी लढणारे मासाहेब जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा फुले, सावित्रीमाई, रमाई, राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या स्वतंत्र न्याय, समता, बंधुभावाच्या मूल्यांचा जागर सादरीकरणातून करून करण्यात आले. या बळी पहाट कार्यक्रमाचे लेखन व दिग्दर्शन आणि निवेदन प्रमोद जाधव यांनी केले. निवेदक राजेंद्र पाटील, साधना भेरे, ज्योती दवणे, नीलम भोईर आणि साक्षी वाघेरे यांच्या प्रभावी सादरीकरणाने कार्यक्रमास चार चांद लागले. या कार्यक्रमाचे गायक अरुण गगे, दिनेश भोईर, रुपाली जाधव यांच्या मधुर आवाजाने वातावरण मंत्रमुग्ध झाले. तसेच राजमाता जिजाऊ कलामंच नृत्य कलाकारांनी सादर केलेल्या नृत्यांनी प्रेक्षकांची मने जिंकली. बळी पहाट हा मनोरंजन करणारा कार्यक्रम नसून बहुजन समाजासाठी प्रबोधनातून परिवर्तनाचा आणि खऱ्या इतिहासाची ओळख करून देणारा कार्यक्रम होय.
तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला.
फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला.
अबलानी अनाथांचे माय बाप होऊनी.
यशवंत बाळाला दत्तक घेतला.
दुःखितांच्या सेवेत देह तू ठेविला.
स्मरण तुझे करुणी वसा मी घेतला.
भगिनींना जागवीन संघटित करीन.
ज्ञान ज्योत लाविना हेच तुला नमन.
ज्ञान ज्योत लाविना हेच तुला नमन.
ज्ञान ज्योत लाविना हेच तुला.